BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
जैन स्थानकात 100हून अधिक जणांनी केले रक्तदान. 18 ते 21 एप्रिल दरम्यान भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवाचे आयोजन. जिओ और जीने दो, अहिंसा परमो धर्म, अनेकनवादचा मूलमंत्र हजारो वर्षापूर्वी जगाला देणारे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव 2024 अंतर्गत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन BULDHANA शहरात करण्यात आले असून आज 18 एप्रिलपासून रक्तदान शिबिराने ह्या पवित्र महोत्सवाची सुरुवात जैन स्थानक बाजार लाईन BULDHANA येथे करण्यात आली. या शिबिरात 100हून अधिक महिला व पुरुषांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरासाठी आकाश देशलहरा, प्रितेश बेदमुथा, शांतीलाल कोठारी, गिरीश तातेड, राजेंद्र मालू, दीपक छाजेड, कमलेश कोठारी, प्रवीण कोचर, यश छाजेड, ॲडव्होकेट जितेंद्र कोठारी, घनश्याम चोपडा व राजेश देशलहरा यांनी विशेष परिश्रम घेतले. श्री ओसवाल श्वेतांबर जैन संघ, श्री जैन श्वेतांबर दादावाडी मंदिर ट्रस्ट व भगवान महावीर जन्म कल्याणक समितीच्या संयुक्त विद्यमाने 18 ते 21 एप्रिलपर्यंत या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
भगवान महावीर जन्मकल्याणक 2024च्या निमित्तानं जैन समाजाच्या वतीने ब्लड डोनेशनचा कॅम्प आज 18 तारखेला BULDHANA जैन स्थानक येथे घेण्यात आला. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून जवळपास 108 लोकांनी, यापेक्षा जास्तही इथे ही संख्या होऊ शकते. सध्या कॅम्प सुरू आहे. अत्यंत चांगल्या प्रतिसादाबद्दल सर्वांना धन्यवाद. विशेषतः यात महिला लोकांनीही चांगला सहभाग घेतला म्हणून त्यांचे विशेष आभार.